तुला कळले पाहिजे ना तुझ्याला.
तर नमस्कार मित्रांनो, आपण कनी खूप दिवसानंतर पाण्या पावसात आपण आज मांडव टाकायला निघालो आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम पाणी पावसात एकदम सकाळी सकाळी भिजून ताजून आपण गाडीमध्ये पॅक झालेलो आहोत. बाकीची मंडळी मागं लोड झालेली आहे आणि आपला एक किन्नर जो खाली आहे, जो इंस्ट्रक्शन देत आहे की गाडी इकडं घे तिकडं घे, तो बाहेर आहे मित्रांनो.
पडदा दाब रे.
आणि आपले ड्रायव्हर साहेब त्याला पेट्रोल संपे घ्या, त्याला कनी स्कॅनरना स्क्रीनशॉट पाठवते द्या, स्क्रीनशॉट नाही स्कॅनरना फोटो पाठवते द्या, तरी त्यानं पेट्रोलला टाकला नाही.
चाल
अहो अशा कशा माणूस बरा हो बँडवाला हो.
दराय पडके गेर.
अन याला सकाळी सकाळी नाही ना रे, जर 2 दिवस पासून जर याला माहिती होता मनी गाडी मग पेट्रोल नाही, ये ना काम होता सकाळी सकाळी का 50 रुपया घे नाही तर म्हणा गाडीवर चाल भाऊ नाही.
ते तिकडलं पुस फाटक वरलं पुस काय पुसू. दगडूशेठ हलवाई.
ही आपली गिरणा नदी, या गिरणा नदीला रात्री परवापासून लय जबरदस्त पूर चालू आहे मित्रांनो. आणि आमच्या पाळ्या गावात एक व्यक्ती वाहून गेला आहे पुलावरून, तो कुठं सापडेल ते काय सांगता येत नाही. डायरेक्ट पाय पडीन उडी मार दिली होती त्यानं, माहितीये का? <laughs> पाय पडी.
काय लक्ष द्या. जोरात लावा मागून थोडं.
तर फायनली मित्रांनो आपण नाकोडेमध्ये पोचलेलो आहोत आणि इथं मांडवचा अजून काही तपास नाही, तुपास नाही, काहीच नाही.
नमस्कार मंडळी. ए बाबो, ये छोटा भीम कहाँ से निकल जाएगा ना?
तुला नाही माहिती भाऊ. पूर्ण ताडपत्रीवर गाडी पॅक करी दिली. उजळून आलं आभाळ रामा.
पारी अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. फुल पाऊस चालू आहे मित्रांनो आणि त्या पावसात आपण मांडव घेऊन निघालो आहोत. गाडी पूर्ण पॅक आहे, वाजणारे भिजत आहे माग, पण काय करणार, मांडव तर टाकावंच लागणार आहे आपल्याला. इथं मोठा मोठा कांद्याचा शेड आहे, त्या शेड मध्ये आपल्याला डायरेक्ट गाडी घुसवायची आहे मध्ये. माझी बापानी आई तूच विठ्ठल रुक्माई, माझी बापानी आई तूच विठ्ठल रुक्माई, तुझ्या शिर्डी नगरात पंढरी मी पाहिली, तुझ्या शिर्डी नगरात पंढरी मी पाहिली. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. गडावरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई, गडवरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई.
आबू वाटा आबू गाडी घे इकडे.
गडवरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई, गडवरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई. गडावरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई, गडवरली अंबाबाई हो, मायमनी अंबाबाई.
पक्का दाबेदार रे.
हा झाली वाघावर सुवर हो, मायमनी अंबाबाई, झाली वाघावर सुवर हो, मायमनी अंबाबाई.
हाती त्रिशूळ घेतला हो मायमनी अंबाबाई, हाती त्रिशूळ घेतला हो मायमनी अंबाबाई. गेली वनिया डोंगरी हो मायमनी अंबाबाई, गेली वनिया डोंगरी हो मायमनी अंबाबाई. तर आपले जुने आर्टिस्ट आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे बा आपली आर्टिस्ट मंडळी पूर्णपणे ओली झालेली आहे मित्रांनो. पाणी पाऊसना वाजाडी पाड्यान वलावे पडा. <laughs>
नमस्कार मंडळी, अहो पाणी पाऊस बेकार पड.
पहिले मला हाय सांग की शूटिंग
श्रावण सोमवार.
नको टाकू रे भाऊ, या ना तुमले काय बँड टाकायचं नाही मान.
सकाळ वासुक तव, सकाळी सकाळी वासुक तव नर काय ऐकून ना.
ये ना आयफोन चोराय घ्या आणि ये ना चोऱ्या तो.
आवलो केंद्रित
भाऊ मग पुढे की.
ये ना आयफोन, ये ना चोऱ्या. चला मंडळी जेवानी.
नाही आमला पैसा देत नाही काय आमला काय आला माझा. आमला पैसा दे ना.
फायनली आपला जेवण होई गया, खिचडी खादी आणि सकाळीच ना साबुदाणा होतात, त्या साबुदाणा दाबी द्यात ते आता जिरत होणार आणि त्यावर भर करी गेली खिचडीनी. आपली बॅग बाकीनी फॅमिली खाई रही आणि आपला कॅमेरा जरा असा वेगळाच खाई रही आता ते नाही आहे. तर कृपया जर कोण आपण जास्त पैसा होती तर आम्हाला द्या, आयफोन घ्या ना असं <laughs> पटकन द्या, म्हणजे लवकर आयफोन घेवायचा आहे. आता मोबाईल पडे चालेल.
हा टिमक्याने व्यवस्थित ठेवताय. उलट फिरावलं तुम्ही ते कॅमेरा.
एक नंबर.
हा की येईल माणूस तरी बराबर काय.
हा चला देव नाचाडी देऊ आता मस्त पैकी.
ती तुम्हाला काय धक्का नाही.
ती काय तुम्हाला दकाडणार नाही आता देव नाचाडा आणि टाइम आहे ना देव नाचाडा ना, ते तुम्हाला फक्त सांगितले मी, तुम्ही ऐकी घ्यावा ना, ती काय तुम्हाला दिसणार नाही.
फक्त सांगितली रे.
अरे कोणता बी लॉक पाहिजे ना तो काय
<laughs> चालेल चाल आता दन दन देवना साडी देव ती तुम्हाला दिसणार नाही.
आता जरा व्यवस्थित काय रे
भारी.
तू का करा ती काय कशाला करणार संग्राम एका गाडी तोडी ना तो तर वाढदिवस करायला तरी तो भैया तरी जाई राव का.
मला आता 1 रुपयाचं मरतच नाही रे तू, आखो घेताच काय लागेल ना.
बोल ना तू, बोल ना. नाही बोला बोला.
तरी बी तो शार्पिक ना काम कर रे, पण त्याला येईल नाही राय नाही.
बांगल्या चालू आहे ना तर.
इकडे शार्पिक ना बटन शेतच, मग मी काय करू? आय पाक कसे कमी जास्त वय राहिलं की पाक गेले, काय जमीन नाही राहिना शार्पिक जोडा ना.
चालू आहे ना सध्या.
2 नंबर लाव रे.
इकडे काहीच जमत नाही शार्पिक बिरकिक चालू करा ना.